आज आपण भिजवलेली तूर त्याची सुकी भाजी बनवणार आहोत. अशी आहे, रात्रभर भिजवलेली आहे ही आणि आता 3 शिट्ट्या देऊन आपण त्याची भाजी बनवणार आहोत. साधी आणि सोपी तुरीची उसळ. चला तर आता कुकरमध्ये घालूया आणि थोडंसं मीठ टाकायचं, अर्धा चमचा. तुरीच्या उसळीसाठी लागणारं साहित्य: एक कढीपत्त्याची दांडी, या 7-8 मिरच्या, हिरव्या मिरच्या आणि हा लसूण. लसणाच्या 10-15 पाकळ्या, कारण लसूण थोडासा जास्त घालायचा. आपण यामध्ये कांदा नाही घालणार आहोत. आणि ही कोथिंबीर ही वरून टाकायची आणि हे टोमॅटो कापून टाकायचं फोडणीला. चला तर मग आपण हे सगळं कापून घेऊया. लसूण ठेचायचं आहे, मिरची कापायची आहे, साधी सिंपल भाजी बनवायची आहे, तुरीची उसळ. चला तर आपण तुरीची साधी भाजी बघूया. 3 शिट्ट्या दिल्या कुकरमध्ये, बघूया. छान शिजून तयार झालेली आहे. आता आपण याचा मसाला बघूया. पहिला आपल्याला हा लसूण ठेचून घ्यायचा आहे. जास्त बारीक नाही करायचं आहे. तर मिरची कापून घेऊ. या भाजीला जरा मिरच्या जास्तच ठेवायच्या, थोडीशी तिखट चांगली लागते, कारण आपल्याला रस्सा जास्त बनवायचा नाही. टोमॅटो, कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर आपल्याला नंतर टाकायची, भाजी झाल्यानंतर. थोडासा कढीपत्ता. कढई ठेवूया. थोडासा पहिले लसूण टाकूया, कारण लसूण चांगला झाला पाहिजे. आता हिरवी मिरची, सगळ्याच्या आधी कढीपत्ता कधीच नाही टाकायचा, कारण तो जळून जातो, म्हणून नंतर टाकायचा. थोडा लालसर व्हायला लागलाय. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, कारण आधी आपण शिजवताना टाकलं होतं म्हणून थोडंसं टाकायचं. आता एवढंच धन्याची पावडर टाकायची, जास्त नाही टाकायचं. थोडीशी लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, आणि आता हे टोमॅटो टाकू.
थोडा गॅस कमी करायचा आता. आपला हा तडका झालेला आहे तयार. आता त्याच्यात शिजवलेली तूर टाकायची. त्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही, कारण शिजवताना जे पाणी टाकलं तेवढंच पाणी ठेवायचं. तुरीची उसळ आपली 5 मिनिटात तयार होते. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया वरून. कारण कोथिंबीर नंतर टाकायची, त्याचा फ्लेवर वेगळाच राहतो. तर आपण गॅस बंद करूया. आपली तुरीची उसळ तयार झालेली आहे. बघू शकता, एकदम सोपी, साधी सोपी, लवकर होणारी. खूप घाईत जर करायचे असेल तर उसळी अशा प्रकारच्या पण होऊ शकतात. उसळीमध्ये बरेच प्रकार आहेत. तुम्ही मिसळ वगैरे म्हणजे रशाच्या पण आपण भाज्या ह्या बनवू शकतो. कडधान्य म्हणजे मोडाचे धान्य जे आहेत हे, तर हे म्हणजे अनेक प्रकार आहेत हे बनवायचे. त्यामुळे हा सगळ्यात सोपा प्रकार आहे आणि चव पण खूप लागते याची. साधं सोपं आहे, त्यामुळे करून बघा आणि कमेंटद्वारे आम्हाला कळवा. खूप खूप धन्यवाद तुमचे. खूप कमेंट्स येतात चांगल्या चांगल्या, ताई चांगल्या भाज्या बनवता तुम्ही वगैरे असं. तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या आणि असंच आम्हाला प्रोत्साहित उत्साहित करा, हीच इच्छा आहे. आणि भगवंताला अर्पण केल्याशिवाय कोणतंही अन्न खाऊ नका. धन्यवाद.